देशमुख पोलीस अधीक्षक मार्च रात्री वाजता मधील पळसखेडा रस्त्यावर एक डेडबॉडी मिळून आली स्टाफने तात्काळ भेट देऊन त्या डेडबॉडीची ओळख पटवली असतात ती डेडबॉडी ही किशोर शिवाजी पाटील राहणार पळसखेडा या मनुष्याची असल्याची आमची खात्री पडली यावरून अकस्मात मृत्यू दाखल होता तर बॉडीची बारकाईन ने पाहणी पी आय पांडुरंग पवार यांनी केले असता थोडासा घातपाताचा संशय आम्हाला आला यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्याचा तपास केला घरच्यांची सखोल चौकशी केली असता असं लक्षात आले की पुष्पाबाई ही मैताची बायको आणि मैत यांच्यामध्ये पैशाचे देण्याधरणावरून बरेच वाद होते तिची चौकशी केली असता तिने सांगितले की आळंदी येथे राहणारा राजेंद्र शेळके महाराज ह्याने आणि तिने मिळून तिच्या नवऱ्याचा काटा काढला होता तर राजेंद्र शेडके महाराज याचा आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तत्काळ शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेऊन पुढील चौकशी केली असता असे समजले की मयत मयत हा त्याच्या मयताची बायको आणि राजेंद्र शेडके यांचे प्रेमसंबंध होते आणि त्यामुळेच त्यांनी मयताचा काटा काढण्याचा निर्णय घेतला होता यामध्ये Uh, uh, सदरची कामगिरी ही uh, माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी uh, सर ऍडिशनल मॅडम श्री कविता नेरकर मॅडम uh, यांच्या मार्गदर्शनाखाली uh, पोलीस निरीक्षक श्री पांडुरंग पवार ए पी आय चंद्रसेन पालकर पी एस आय शेखर डोमाळे हेड कॉन्स्टेबल निलेश ब्राह्मणकर पोलीस कॉन्स्टेबल भूषण शेलार पोलीस कॉन्स्टेबल भूषण मोरे uh, यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास मी स्वतः करत आहे धन्यवाद